नमस्कार मित्रांनो, ही जी नदी आहे ही प्रवरा नदी आहे. आणि मी छान प्रवरा नदीच्या काठावर सुंदर महादेवाचे असे मंदिर बघण्याकरता आलेलो आहे. हे अथांग असं प्रवरा नदीचे पात्र, वेगवेगळे पक्षी पण छान विहार करताना दिसत आहे बघा. छान असे सुंदर निसर्गरम्य वातावरण म्हणजे कायगाव टोका येथे प्रवरा नदी आणि गोदावरी नदीचा हा पुढील संगम. इकडे प्रवरा नदी आलेली आहे आणि ही गोदावरीला मिळते. असं हे प्रवरा नदीचं छान प्रवरा गोदा संगम म्हणजे कायगाव टोका येथील हे गोदावरीचं छान अथांग पात्र. मी इथे आलेलो आहे जुने असे महादेवाचे मंदिर बघण्याकरता. मी जाणार आहे छान. हा जो कळस दिसतोय हे घटेश्वर मंदिर आहे महादेवाचे. या इथे जाणार आहे मी दर्शन करण्याकरता. आणि इथं मंदिराची पण मी तुम्हाला छान माहिती देणार आहे. औरंगाबादपासनं छत्रपती संभाजीनगरपासनं साधारण एक 40 किलोमीटर अंतरावर आहे कायगाव टोका. आणि घटेश्वर मंदिराकडे जायचा हा छान सुंदर रस्ता, सुंदरशी अशी पायवाट आहे. मंदिराच्या जवळ गेल्यानंतर हे समोरच दुसरं अजून एक महादेवाचं मंदिर आहे. इथे 4 ते 5 वेगवेगळे महादेवाचे छान मंदिर आहे. ते बघू शकता इथे सुंदर इथं कळस दिसतोय आपल्याला. आणि हे गोदातीरीचं मस्त छान पात्र. इथे नौका विहार मार्फत पण वेगवेगळ्या मंदिराकडे जाऊ शकतो. ही छान नौका इथे. अशा वातावरणात, निसर्गरम्य वातावरणात छान हे जे आहे मंदिर घटेश्वर मंदिर. मंदिराच्या आत आता आपण प्रवेश करणार आहे. ओम नमः शिवाय. प्रवेश केल्यानंतरच छान असं हे गणेशपट्टी, जुना दरवाजा आहे. प्रसन्न वाटलं असे जुने दरवाजे बघितल्यावर मन प्रसन्न होतं. आत प्रवेश केल्यावर भव्य अशी नंदीची मूर्ती आणि सुंदर असं प्रसन्न वातावरण. हा कळस आहे घटेश्वर मंदिराचा. बघण्यासारखं मंदिर आहे. तुम्ही सहकुटुंब सहपरिवार नक्की या इथे घटेश्वर मंदिराला.
ही अशी सुंदर नंदीची मूर्ती आणि बघा किती बारीक आणि कोरीव काम आहे. समोर गरुड देवता पण आहे विराजमान. नंदीचं दर्शन घेऊन मी आत प्रवेश केला तर मला छान गणेश पट्टी दिसली पुन्हा. त्याच्यानंतर उत्तरांग पण दिसलं. त्यानंतर चंद्रशिला, कीर्तिमुख. कीर्तिमुखाबद्दल पण मी छान गोष्ट सांगितलेली आहे माझ्या चॅनलवर, बघू शकता तुम्ही. मदरांक आहे, द्वारपाल आहे, यमुना आहे, गंगा आहे आणि ही छान एक गणपतीची मूर्ती. असं हे सुंदर असं महादेवाचं मंदिर मी बघतोय. आत गेल्यानंतर मला बघून घ्या हे उत्तरांग छान, चंद्रशिला खालचं बघा, चंद्रशिला ही मस्त छान सुरेख. त्याच्यानंतर हे कीर्तिमुख आहे, हे कीर्तिमुख, हे पण कीर्तिमुख इकडचं. वरचं जे आहे बघा बघा हे उत्तरांग आहे. इथे गणेशपट्टी पुन्हा आहे. स्तंभ शाखा वगैरे पण छान आहे इथे. वितान वगैरे पण चांगलं दाखवलेलं आहे. असे सुंदर छान असं महादेवाचं मंदिर. मी आत प्रवेश करून महादेवाच्या प्रतिमेस प्रणाम केला. एकदम सुंदर पिंड आहे महादेवाची. जय शंभो. वितान वगैरे आहे बघा. महादेवाची पिंड पाहून अगदी मन प्रसन्न होऊन जातं. गर्भगृहाचं कसं प्रवेशद्वारचं म्हणजे त्याचं द्वारशाखा, त्यावरील गंगा यमुनेची प्रतिमा, द्वारपाल, उंबरठा हे बघण्यासारखे असतं मंदिरामध्ये. प्राचीन जे हेमाडपंथी मंदिर आहे खरं ते बघण्यासारखे असतात. आपण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पाहिजे फक्त. असं वेगवेगळ्या मूर्ती आपल्याला त्याचा अभ्यास करता आला पाहिजे, व्यवस्थित दर्शन घेता आलं पाहिजे, त्याची माहिती सांगता आलं पाहिजे. असं हे सुंदर महादेवाचं मंदिर घटेश्वरचं. वितान पण बघण्यासारखं बघायचं, जरा वेगळं स्ट्रक्चर आहे. अशा पद्धतीने मी मन भरून देवाचं दर्शन घेतलं. पुन्हा मी थोडं कीर्तिमुख आणि याच्यावर हे करतो, तुम्हाला दाखवतो. इकडचे स्तंभ पण बघण्यासारखे, नंदी पण बघण्यासारखं आहे. एकदम बारीक आणि रेखीव कोरीव काम आहे बघा. गरुड देवताला पुन्हा प्रणाम. बघा बघा किती सुंदर बारीक कोरीव काम आहे.
त्याच्यानंतर मी काय केलं की मंदिराच्या पाठीमागच्या साईडला जातोय मी आता. छान मी तुम्हाला दाखवतो बघा, हे जे मंदिराचं जे पाणी वगैरे जातं ना, हे काय म्हणतात त्याला आपण, त्याला मकर प्रणाल म्हणतो बघा. जेव्हा नंदी आपण देवाला आंघोळ वगैरे घालतो, त्याच्यात पाणी तीर्थरूपानं ते मकर म्हणजे मकर हे कशाचं गंगेचं हे वाहन आहे बघा, त्यामुळे मकर ते प्रणाल करता त्याच्यातून तीर्थ वगैरे वाहतं. हे खूर आहे मंदिराच्या खालचं एकदम मागचं दाखवतो तुम्हाला मी. वा, हा जो बेस नाही का, हे खूर आहे बघा. अंतरपट्टपणे, आद्यपत्यपणे आणि कणीपणे हे कॉर्नरची जी आहे ती कणी आहे. इथे मूर्ती नाही सध्या, पण म्हणजे बघण्यासारखं आहे काम आहे. छान असं सुंदर हे घटेश्वर मंदिर. इथे धार्मिक म्हणजे अंत्यविधीच्या नंतरचे जे विधी आहे ना, इथे जास्त प्रमाणात होता. असं हे मंदिर आहे. माझ्या मित्रांनो, SAFAR नावाचं चॅनल आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आता मी थोडं या आईशी बोलणार आहे. हा आई, हे कोणती देवी आहे?
हे दुर्गा देवी.
ही दुर्गा देवी आहे.
महादेव की पार्वती.
बरं, आणि ही देवी कोणती आहे?
गंगा मैया.
ओके.
गंगा मैया. हे महादेव घटेश्वर.
घटेश्वर. हिचं काय आख्यायिका काय?
मला सांगताच येणार नाही.
बर.
आमची सासूबाई राहिली, मग मी राहिली.
बर. बर.
आता माझे नातू पंतू आहेत, वडी चालवायची, जनावर ढोरं चालवायचे, हे आपलं मंदिर मोकळं करायचं काम चालू आहे.
बर. बरं, तुम्ही किती वर्षापासून येते?
आमची सासूबाई राहिली, मग मी राहिले, आता माझी सून आली, मग आता तिथून पुढं मला नाही सांगता येणार.
हो का? बर. बर बर. बर बर.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आपल्याला जेवढं करताय ते आपण करतोय.
बर बर बर.
हे सारं पडलं झाडं चालू आहे नीट करायचं काम आमची, हळूहळू हळूहळू.
बर बर.
या इथून पायरी वर काढता येतं सरळ.
बर बर.